नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या कांचन मॅथ्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बेरजेची उदाहरणं बघितली होते. आज आपण वजाबाकी हा टॉपिक बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपण इयत्ता तिसरीमध्ये तीन अंकी संख्यांची वजाबाकी अभ्यासली होती, त्याची आपण थोडक्यात उजळणी करून घेऊया. एक उदाहरण घेऊ. पाचशे बत्तीस वजा तीनशे अकरा. यामध्ये काय करायचं आहे, पाचशे बत्तीसमधून तीनशे अकरा यांची वजाबाकी करायची आहे. मग दोनमधून एक कट करायचा, एक उरला. तीनामधून एक कट करायचा, दोन उरले. नंतर पाचमधून तीन वजा करायचे, दोन उरले. अशा पद्धतीने आपण वजाबाकी अभ्यासली होती, बरोबर आहे? आठवतच असेल तुम्हाला. मग ज्यांना कोणाला एक अंकी संख्यांची वजाबाकी येत नाही त्यावेळेस काय करायचं, पाच कोणतेही चिन्ह घ्यायचे. बॉल जर घेतले, हे पाच बॉल घेत घेतले, त्याच्यामधून तीन कट करायचे, म्हणजे एक दोन तीन वजा केले, किती उरले, एक आणि दोन. अशा पद्धतीने आपण उत्तर काढायचं. ज्यांना एक अंकी संख्यांची वजाबाकी येत नाही त्यांच्यासाठी हे उदाहरण आहे. तसेच सा मुलांनो, तर आज आपण हातच्याची वजाबाकी काय असते हे अभ्यासणार आहोत. हातच्याची वजाबाकी हातच्याची वजाबाकी हा टॉपिक आपण आज अभ्यासणार आहोत. मुलांनो, इथं एक उदाहरण दिलेलं आहे की अजयने दोनशे सात बिया जमवल्या आणि विजयने एकशे पासष्ट बिया जमवल्या. विजयपेक्षा अजयकडे किती बिया जास्त आहेत? उदाहरण लिहून घेतलं. उदाहरण लिहून घ्यायचं. दोनशे सात बिया जमवल्या, त्यापैकी एकशे पासष्ट आपल्याला वजा करायचं आहे. ही संख्या मोठी आहे, ही संख्या छोटी आहे, वजाबाकी होते. परंतु ज्यावेळेस आपण मांडणी करतो त्यावेळेस आपण ती कशी मांडणी करायची हे व्यवस्थित समजून घ्या. सातमधून पाच वजा होतो, सोप्या पद्धतीने वजाबाकी होते. सातामधून जर पाच गेले तर किती उरतात, दोन. शून्यमधून सहा कसे कट करणार, तर त्यामुळे आपल्याला शेजारच्याकडून हातचा घ्यावा लागतो. यालाच हातच्याची बेरीज, यालाच हातच्याची वजाबाकी असे म्हटले जाते. मग आपण सगळ्यात पहिले शून्य कट करायचा. ह्या शून्याचा शून्य ॲज it is वरती लिहायचा आणि या शेजारच्याकडून आपल्याला उसने घ्यायचे म्हणजेच हातच्याला घ्यायचे आहेत, तर तो एकच घ्यायचा, पूर्ण सगळे सगळे नाही घ्यायचे, आपल्याला फक्त एकाचीच गरज असते, एकच घ्यायचा. मग इथं झाले आपले दहा, म्हणजे शून्यचा किती झाले? दहा झाले. मग दहामधून सहा वजा केल्यास चार उरतात आणि इथं एक इकडे गेल्यावर एक उरला, एकमधून एक गेला शून्य, म्हणजे दोनशे सातमधून एकशे पासष्ट कट केले तर बेचाळीस आपलं उत्तर येतं. मुलांनो, पुढं स्वाध्याय दिलेला आहे, उभी मांडणी करून यांची वजाबाकी करायची, तर आपण उदाहरणे बघूया. इथं काही उदाहरणे दिलेली आहेत, तर ती कशी सोडवायची हे आपण समजून घेऊ. सात हा एकक स्थानी आहे, शून्य हा दशक स्थानी आणि दोन हा शतक स्थानी. अशा पद्धतीने दोनशे सात आणि एकशे पासष्ट ही संख्या आपण आत्ताच सोडवली, तर आपण इथं डिटेलमध्ये सॉल्व करू. मुलांनो, जर तुम्हाला वजाबाकी येत नसेल तर तुम्ही बोटावर मोजू शकतात किंवा अशा प्रकारच्या लाईन लिहू शकता, लाईन काढून उदाहरणं सोडवू शकतात. मग सात लाईन काढायच्या, ठीक आहे. सात लाईन काढल्यानंतर आपल्याला त्यामधून पाच वजा करायचे आहेत, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच. पाच वजा केल्यानंतर उरल्या किती? दोन, म्हणजे आपण इथं दोन लिहिणार. आता शून्य, शून्यमधून सहा वजा होत नाही, तर आपण शेजारच्याकडून एक हातचा घेणार आहोत, तो इथं ठेवायचा आणि ही संख्या कट करून परत तीच संख्या वरती लिहायची. शून्य कट केला म्हणून शून्य लिहिला आणि ह्या दोन कडून एक हातच्याला घेतला, या दोनमधून एक इकडे गेला, किती उरले? एक उरला. मग आता यांची मांडणी झाली. आता सोप्या पद्धतीने त्यांची वजाबाकी करूया. दहामधून सहा वजा करायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा रेषा ओढल्या आणि सहा वजा केल्या, किती उरले? एक, दोन, तीन, चार, म्हणजे आपलं उत्तर आलं चार. आणि ह्या एकमधून एक गेला शून्य, आपलं उत्तर काय आलं? बेचाळीस. दोनशे सातमधून एकशे पासष्ट जर वजा केले तर बेचाळीस उत्तर उरतं. त्याच पद्धतीने हे उदाहरण सॉल्व करू. सहामधून पाच केले एक उरतो, आठमधून दोन गेले सहा उरतो, पाचमधून चार गेला एक उरतो. म्हणजे ह्या तीन अंकी संख्यांची वजाबाकी आहे ती बिना हातच्याची आहे. ठीक आहे, याचं उत्तर सोपं होतं म्हणून आपण इझिली सॉल्व करू शकलो. आता हे उत्तर बघा, पाचशे बेचाळीस वजा तीनशे एक्कावन्न यांची वजाबाकी करायची. दोनमधून एक वजा केला, एक उरला. तर चारमधून पाच वजा होत नाही म्हणून आपण शेजारच्याकडून एक घेणार. ठीक आहे, फक्त एकच घ्यायचा आणि हा चार जसा तसा वरती लिहायचा. मग ह्या पाचमधून एक इकडे गेल्यास इथं उरले चार, कारण पाचमधून एक इकडे गेला ना, मग चार उरले. आता यांची मांडणी झाली आणि मग वजाबाकी करू. आता चौदामधून पाच वजा केले, किती उरले? नऊ. चारमधून तीन गेले, एक. अशा पद्धतीने आपलं उत्तर आलं एकशे एक्क्याण्णव. पुढचं उदाहरण बघा. चारमधून सात वजा होत नाही म्हणून आपण हा कट केला, इथं चार जसा तसा लिहिला आणि हा पाच कट केला. पाचमधून आपल्याला किती घ्यायचा आहे? एक घ्यायचा आहे. एक घेतला, ते झाले चौदा. आता पाचमधून एक इकडं गेला, किती उरले? चार. चौदामधून सात गेले, सात उरले. आता मुलांनो इकडं बघा, वरती छोटी संख्या परत खाली एक संख्या आहे, त्यावेळेस काय करायचं? हा चार, ह्या चार हा ला कट करून, कारण चारमधून आठ वजा होत नाही म्हणून आपण सात कडून एक हातचा घेतो, किती झाले? चौदा. ठीक आहे, आणि या सातमधून एक इकडं गेल्यानंतर सहा उरला, म्हणजे चौदातून आठ गेले तर किती उरले? सहा. परत सहामधून दोन गेले, चार उरले. म्हणजे सातशे चोपन्नमधून जर दोनशे सत्त्याऐंशी मायनस केल्यास किंवा वजा केल्यास चारशे सदुसष्ट आपलं उत्तर येतं. पहिला प्रश्न आहे उभी मांडणी करून वजाबाकी करा. यातले आपण तीन प्रश्न बघितले. आता दुसरा प्रश्न आहे पाचशे वजा तीनशे पासष्ट यांची वजाबाकी कशी करायची? हा शून्य, शून्यमधून पाच जात नाही म्हणून आपण काय केलं, याला कट केलं, वरती लिहिला शून्य. ठीक आहे, परत या शून्याला कट केलं, या शून्यकडून एक घेतला. आता तुम्ही म्हणाल की इथं शून्यच आहे, शून्यमधून एक कसा घेणार आहे? पण हा जेव्हा आपण इकडून घेऊ त्यावेळेस हा काय होईल? दहा होईल परत. ठीक आहे, मग दहामधून आपण एक इकडं घेतला, इथं किती झाले? नऊ झाले. म्हणजे इथं पाचमधून एक तिकडं गेला, किती झाले? चार राहिले. अशा पद्धतीने आपण ही मांडणी करून घेतली. आता दहामधून पाच वजा केल्यास पाच उरतो, नवामधून सहा वजा केल्यास तीन उरतात आणि चारमधून तीन वजा केल्यास एक उरतो. अशा पद्धतीने एकशे पस्तीस आपलं उत्तर येतं. दुसरं उदाहरण आहे पाचशे दोन वजा तीनशे सात. यामध्ये देखील तसंच आहे, दोनमधून सात जात नाही, कट केला, दोन लिहिला, परत ह्या शून्यकडून एक घेतला. ठीक आहे, या शून्याचा दहा होता, दहामधून इकडे एक गेला म्हणजे किती राहिले? नऊ. आणि ह्या पाचमधून एक इकडे गेला म्हणजे चार राहिले.
बारातून सात गेले पाच, नवातून शून्य गेला नऊ. कोणत्याही संख्येतून जर शून्य वजा केल्या तर तीच संख्या येते. चारमधून तीन गेल्यास एक उरला. पाचशे दोन वजा तीनशे सात याचं उत्तर आलं एकशे पंच्याण्णव. प्रश्न दुसरा आहे, चारशे वजा शंभर यांचं उत्तर जर तीनशे येत असेल तर यावरून चारशे सत्याहत्तर वजा एकशे सत्याहत्तर हे उदाहरण करायचं आहे. सातमधून सात गेला शून्य, सातामधून सात वजा गेला शून्य, चारामधून एक गेला तीन, अशा पद्धतीने याचं पण तीनशे आलं आणि उत्तर दोनशे येईल अशी तीन उदाहरणे त्यांनी तयार करायला सांगितलेली आहेत. जर मग इथं घेतला चारशे वजा उत्तर दोनशे येण्यासाठी आपल्याला याच्यातून वजा काय करावं लागेल दोनशे, कारण चारशे वजा दोनशे बरोबर दोनशे उत्तर आलं. आणि त्याच पद्धतीने जर आपण चारशे सत्याहत्तर ही संख्या घेतली तर यामधून आपल्याला दोनशे सत्याहत्तर ही वजा करावं लागेल. सातमधून सात गेला शून्य, सातमधून सात गेले शून्य आणि चारमधून दोन गेले दोन. ठीक आहे. अजून एक उदाहरण जर म्हटलं तर तीनशे सत्याहत्तर वजा एकशे सत्याहत्तर, सातमधून सात गेला शून्य, सातमधून सात गेले शून्य आणि दोन तीनमधून एक गेला दोन. अशा पद्धतीने आपण तीन उदाहरणे बनवले ज्यांचं उत्तर दोनशे येतंय. प्रश्न तिसरा आहे, रजनीने तीनशे बहात्तर रुपयांचा एक गणवेश घेतला, एक गणवेश, ठीक आहे. नंतर दोनशे पन्नास रुपयांचं दप्तर खरेदी केलं तर तिने दप्तरापेक्षा गणवेशावर किती जास्त खर्च केला यांची वजाबाकी करायची. पाचमधून शून्य गेले पाच, सातमधून पाच गेले दोन, तीनमधून दोन गेला एक, म्हणजे एकशे पंचवीस रुपये जास्त गणवेश. गणवेशची किंमत किती? एकशे पंचवीस रुपये जास्त आहे. चौथा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज नऊशे पंधरा आहे. ठीक आहे, म्हणजे ए प्लस बी बरोबर नऊशे पंधरा. त्यापैकी एक संख्या ही किती आहे? चारशे सत्तावीस. तर दुसरी संख्या कोणती? चौथा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज बेरीज किती आहे? नऊशे पंधरा. त्यापैकी एक संख्या, तिलाच आपण ए असं नाव देऊ. ए ही चारशे सत्तावीस आहे, तर बी काय? यावेळेस काय करावं लागेल मित्रांनो, जी मोठी संख्या आहे त्यामधून छोटी संख्या वजा करायची. म्हणजे नऊशे पंधरामधून जर चारशे सत्तावीस वजा केलं तर आपल्याला ही बीची संख्या मिळेल, दुसरी संख्या मिळणार आहे. तर मग पाचमधून सात गेले, पाचमधून सात जात नाही म्हणून आपण इथं कट करून पाच लिहिला, इकडं एक घेतला, झाले पंधरा. पंधरामधून जर सात गेले तर किती उरले? आठ. इथं एकमधून दोन जात नाही, इथं आता किती होईल मग? ह्या एक कट केला, इकडं गेला, तो झाला शून्य. परत ह्या नऊकडून एक घेतला, दहा झाला, दहा दहामधून दोन गेले आठ, आणि इकडं नवामधून एक गेला, आठ उरले, आठमधून चार गेले चार. जर पहिली संख्या ही चारशे सत्तावीस असेल तर दुसरी संख्या ही चारशे अठ्ठ्याऐंशी आहे, हे आपण क्रॉस चेक करून करून घेऊ. मग त्यावेळेस काय करायचं, जे चारशे अठ्ठ्याऐंशी अधिक चारशे सत्तावीस आपल्याला करावं लागेल, आपलं उत्तर हे आलं पाहिजे. ठीक आहे, नऊशे पंधरा. त्यावेळेस आपण हे उत्तर बरोबर आहे असं समजू. सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, पंधराशे पाच हातच्याला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, अकराशे एक हातच्याला एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ. उत्तर बरोबर आलं म्हणजे आपलं हे उत्तर बरोबर आहे. दुसरी संख्या मिळाली आपल्याला चारशे अठ्ठ्याऐंशी. अशा पद्धतीने आपण सॉल्व करू शकतो. पुढील टॉपिक आहे चार अंकी संख्यांची बिनहातच्याची वजाबाकी. तर याचे आपण उदाहरणं बघूया. मुलांनो, पुस्तकात दिल्याप्रमाणे उदाहरण घेऊ. एका गावामध्ये चार हजार दोनशे सव्वीस पुरुष आहेत आणि तीन हजार दोनशे चौदा स्त्रिया आहेत. तर त्या गावामध्ये पुरुषांची संख्या किती अधिक आहे किंवा कितीने अधिक आहे ते आपल्याला सोडवायचं आहे. तर यावेळेस आपण सगळ्यात पहिले यांचे स्थान लिहून घेऊ. हे सहा आहे एकक स्थानला, दोन दशक स्थानला, शतक स्थानला दोन आणि हजार स्थानला चार. तुम्हाला माहिती आहेच की आता चार अंकी संख्या हजारापासून सुरुवात होते. जसं की चार हजार दोनशे सव्वीस असं आपण याचं वाचन करतो, तसेच तीन हजार दोनशे चौदा असे आपण वाचन करतो. यांची वजाबाकी करायची आहे.
यांची वजाबाकी केलं तर सहामधून चार गेले दोन उरले, दोनमधून एक गेला एक, दोनमधून दोन गेले शून्य, चारमधून तीन गेला एक, एक हजार बारा हे आपलं उत्तर आलं. म्हणजेच स्त्रियांपेक्षा एक हजार पुरुष जास्त आहेत असं आपल्याला उत्तर मिळालं. मुलांना आपण तिघांचे उत्तर काढू. सातमधून इथं कोणती संख्या नाही आहे म्हणून सातचा सात जसा तसा, आठमधून पाच गेले तीन, सहामधून दोन गेले चार आणि पाच जसाचा तसा. इथं सात आणि आठ खाली उतरवला, सहामधून पाच गेले एक, पाचमधून दोन गेले तीन, सातमधून पाच गेले दोन, आठमधून दोन गेले सहा, सहा जसा तसा, पाच जसाचा तसा. आता ह्या तिन्ही उत्तरांमधून कोणतं उत्तर बरोबर असेल? व्हेरी गुड, हे जे तीन नंबरचं उत्तर आहे हे अगदी बरोबर आहे, कारण याची मांडणी बरोबर आहे. हे जे उदाहरण आहे हे दोन चुकीचं आहे, ही मांडणी देखील यांची चुकीची आहे, कारण आपण ज्या वेळेस बेरजेची उदाहरणं अभ्यासली होती त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की जर चार अंकी संख्या असेल किंवा तीन अंकी संख्या असेल यांची जर बेरीज आपल्याला करायची आहे दोन अंकी संख्यांसोबत किंवा तीन अंकी संख्यांसोबत, सगळ्यात पहिले त्यांचे स्थान लिहून घ्यायचे. जर याचं एकक असेल, याचं दशक असेल तर त्याच अंकाखाली त्याच स्थानामध्ये किंवा त्याच घरामध्ये ती संख्याची सुरुवात होईल किंवा त्याच घरामध्ये तिचं लेखन होईल, हे मी समजवलं होतं तुम्हाला. अशा पद्धतीने तिची मांडणी करायची की दशकाच्या स्थानापासून दोन अंकी संख्या जर असेल तर तिची सुरुवात ही दशकाच्या घरापासून होणार. तीन अंकी संख्यांची जर सुरुवात होत असेल, जसं की शतकाने वाचतो आपण तीनशे चारशे अशा जर संख्या येत असतील तर तिचं स्थान हे शतकाच्या स्थानापासून असणार आहे. जर चार अंकी संख्या असेल तर तिचं हजाराच्या घरापासून तिचं सुरुवात करणार आहे. त्याच पद्धतीने यांची मांडणी करायची आणि वजाबाकी बेरीज अशा करायच्या असतात. अशा पद्धतीने आपलं हे उत्तर पाच हजार सहाशे बासष्ट हे अगदी बरोबर आलेलं आहे.